नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती विषय आहे गणित घटक क्रमांक तीन, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित किंमत याविषयी माहिती पाहणार आहोत. आता दर्शनी किंमत म्हणजे कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत ही त्या अंका एवढीच असते. उदाहरणार्थ या ठिकाणी चार आहे, चारची दर्शनी किंमत ही किती येणार आहे? चार येणार. दोनची दर्शनी किंमत दोन येणार आहे, म्हणजे त्या अंका एवढी त्याची ती दर्शनी किंमत येत असते. त्यानंतर पुढील आहे स्थानिक किंमत. अंकाची स्थानिक किंमत आहे त्या स्थाना एवढी असते. आता आपल्याला स्थानं माहिती आहेत, एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. आता हे पाच एकक स्थाने आहे. काय आहे? पाच एकक स्थाने, म्हणजे पाचची स्थानिक किंमत पाचच येणार आहे. त्याचबरोबर ह्या दोनची स्थानिक किंमत दशक स्थाने आहे म्हणून किती येणार? वीस येणार. त्यानंतर चारची स्थानिक किंमत आहे ती चारची किती शतक स्थाने असल्यामुळं चारशे. सात हजार स्थाने आहे म्हणून त्याची किंमत आली सात हजार. अशा या स्थानिक किमती येतात. आता दर्शनी किंमत झाली, जी किंमत आहे संख्येतील दर्शनी दिसते तिली त्या अंका एवढीच असते. स्थानिक किंमत कोणत्या स्थानावर तो अंक आहे यावरती किंमत अवलंबून असते. पुढं आहे विस्तारित किंमत. आता ही विस्तारित किंमत म्हणजे काय आहे? स्थानिक किमतींची बेरीज म्हणजेच ही विस्तारित. आता हे स्थानिक पाच स्थाने आहे म्हणजे याची स्थानिक किंमत आली पाचशे अधिक चारची स्थानिक किंमत आली चाळीस आणि सातची स्थानिक किंमत आली किती आली? सात आलेले. असे दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित किंमत आहेत. आता मी नमुना उदाहरण आहे, नमुना उदाहरण उदाहरण क्रमांक एक, एकाहत्तर हजार सातशे अठ्ठ्याण्णव या संख्येतील सात, आठ व सहा या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? आता प्रत्येकाची स्थानिक किंमत अगोदर आपल्याला लिहावं लागेल उत्तरामध्ये. पहा स्थानिक किंमत. आता ह्या सातची स्थानिक किंमत किती आहे? सत्तर हजार. या सातची स्थानिक किंमत आहे सत्तर हजार. त्याचबरोबर आठची किंमत किती आहे? आठच. आणि सहाची किंमत किती आहे?
सहाशे. आणि या सर्वांची काय करावे लागेल आपल्याला? बेरीज करावी लागेल. आठाचे आठ, शून्याचे शून्य, सहा, झिरो, सात, म्हणजे याची किंमत आहे सत्तर हजार सातशे आठ. म्हणजे ह्या किम स्थानिक किमतींची बेरीज. अशा पद्धतीनं हे आपल्याला उदाहरण त्या किमती दिलेल्या आहेत ते लिहून घ्यायचे आणि सोडवायचं आहे. आता पुढील उदाहरण क्रमांक दोन आहे. ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येतील झिरो व एक या अंकाच्या स्थानिक किमतीतील बेरीज किती? आता झिरो या अंकाची स्थानिक किंमत, आता हे हजार स्थाने आहे, परंतु झिरो गुणिले हजार म्हणजे उत्तर किती येते आपलं? झिरो गुणिले हजार बरोबर झिरोच येतं. आणि एक स्थानी असणारा अंक आहे एक गुणिले एक, याची किंमत एक येते. ह्यात स्थानिक किमती आहेत आणि यांची जर बेरीज केली तर ती बेरीज किती येते? एकच. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील उदाहरण क्रमांक तीन, सात एक पाच दोन स्टार दिलेले आहेत या ठिकाणी चांदण्या. या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक सत्तावीस आहे. तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? आता पहा, एक जर घेतला तर संख्या काय होईल? एक एक, म्हणजे इथं काय होईल? दहा वजा एक, उत्तर येईल नऊ. जर चार अंक घेतला तर काय येईल? चव्वेचाळीस, म्हणजे चारची स्थानिक किंमत चार आणि दुसऱ्या चारची किंमत चाळीस, चाळीस वजा चार बरोबर किती येईल? छत्तीस. तीन जर घेतली तर किती येईल? तीस वजा तीन बरोबर सत्तावीस. म्हणजे हा जो फरक आहे तेहतीस, तीन तीन अंक घेतला तर फरक किती येणार आहे? सत्तावीसचा. म्हणून पर्याय क्रमांक तीन आहे. त्यानंतर उदाहरण क्रमांक चार, पंचवीस हजार तीनशे सदुसष्ट या संख्येतील तीन व सहा या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती असेल? आता तीनची स्थानिक किंमत लिहिणार आहोत आपण. तीन हे शतक स्थानी आहे म्हणून तीनची स्थानिक किंमत आली किती? तीनशे. सहा हे दशक स्थानी आहे म्हणून सहाची किंमत आली किती? साठ. आता एकूण शून्य आहे तीन म्हणून तीन शून्य आपण मांडली आणि तीन सक अठरा, म्हणजे ज्या ठिकाणी किंमत आलेली आहे किती? अठरा हजार ही किंमत उत्तर आलेलं आहे. म्हणजे त्यांचा स्थानिक किमतीचा गुणाकार अठरा हजार आहे.
त्यानंतर पुढचं उदाहरण आहे उदाहरण क्रमांक पाच. पाच गुणिले एक अधिक आठ गुणिले एक हजार अधिक सात गुणिले दहा अधिक सहा गुणिले शंभर बरोबर किती? आता या स्थानिक किमती आपल्या विस्तारित रूपात लिहिलेल्या आपण गुणाकार करून घेऊ. पाच एके पाच, त्यानंतर आठ गुणिले हजार आठ हजार, सात गुणिले दहा सत्तर आणि सहा गुणिले शंभर सहाशे. आणि मग सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. पाचाचे पाच, साताचे सहा, साताचे सात, सहाचे सहा, आठाचे आठ, म्हणजे आठ हजार सहाशे पंच्याहत्तर हे याचं उत्तर आलेलं आहे. उदाहरण क्रमांक सहा, चौतीस लक्ष दोन दश हजार चार हजार पाच शतक दोन दशक पाच एकक यापासून बनणारी संख्या कोणती? तर आता हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथं एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, त्यानंतर लक्ष, दशलक्ष असं लिहून घ्या. आता इथं काय आहे पहा, पाच एकक आहे, दशक किती आहे दोन, शतक किती आहे पाच, हजार किती आहे चार आणि दश हजार किती आहे दोन आणि लक्ष किती आहे चौतीस. म्हणजे चौतीस लक्ष चोवीस हजार पाचशे पंचवीस हे आपलं उत्तर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील आहे पंधरा दशलक्ष बरोबर किती? हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. इथं सुद्धा एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. पंधरा दशलक्ष आपल्याला सांगितलेलं आहे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, इथे एक लाख पन्नास हजार येते बघा. म्हणजे इथे पंधरा दशलक्ष म्हणजे हा पर्याय येतोय. पंधरा दशलक्ष, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष आणि दशलक्ष. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे.
त्यानंतर या ठिकाणी उदाहरण क्रमांक आठ आहे एकोणतीस चौतीस पाचशे सेहेचाळीस. आता ही संख्या दिसते, या संख्येतील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीतील फरक किती? आता दर्शनी किंमत किती आहे बघा. आता या चारची दर्शनी किंमत आहे, पहिल्या चारची किंमत, ह्या दर्शनी किंमत तीच असते म्हणजे चार आहे. नंतरच्या चारची दर्शनी किंमत ही चार आहे आणि त्यातला जर फरक पाहिला तर त्याचा फरक काय येतो, शून्य येतो. मग पर्याय क्रमांक चार हा आपला आहे. त्यानंतर पुढील उदाहरण आहे बारा चोपन्न त्र्याण्णव सदुसष्ट या संख्येतील कोणत्या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक शून्य आहे. आता प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर या उदाहरणामध्ये दर्शनी किमतीतील व स्थानिक किंमत या सातची जर दर्शनी किंमत आपण पाहिली, दर्शनी किंमत किती आहे त्याची सातच आहे आणि स्थानिक किंमत ही किती आहे, स्थानिक किंमत ही किती आहे त्याची सात आहे. म्हणून यातलाच फरक काय येणार आहे, शून्य येणार आहे. दुसऱ्या कोणत्याही अंकातील दर्शनी किंमत व स्थानिक किमतीतील फरक शून्य येणार नाही, म्हणून तो अंक असणार आहे काय आहे, सात. उदाहरण दहा, पुढीलपैकी कोणत्या संख्येतील एक या अंकाची स्थानिक किंमत एक लाख आहे? एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष म्हणजे एक लाख, म्हणजे यापासून पुढं पाच शून्य आहेत, म्हणजे एक पासून पाच घरं, एक दोन तीन चार पाच सहा, त्याचबरोबर एक दोन तीन चार पाच, म्हणजे इथं याची किंमत येते पहा एक एक झिरो दोन झिरो तीन चार पाच, म्हणजे या याची जी किंमत आहे ती या एकची स्थानिक किंमत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रो, आपण या घटकातील एक दहा उदाहरणं पाहिलेली आहेत. तुम्ही पुढील उदाहरणं अभ्यासा. धन्यवाद.